Raigadh जिल्ह्याची जर आपण भौगोलिक परिस्थिती बघितली तर डोंगर माळरान पठारावर दुर्गम भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती विस्तारलेली आहे. Raigadh जिल्ह्यातील आदिवासी बहुल म्हणून सुधागड तालुक्याची ओळख आहे. याच सुधागड तालुक्यातील उसाळे हे एक गाव आहे आणि डोंगराला लागून असलेल्या या गावाला आता सध्या काही धोके संभवत आहेत. नेमकं ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे, डोंगराची माती का खचली जात आहे आणि नेमकं काय ह्यांना सध्या भीती यांच्या मनामध्ये गावकऱ्यांची आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. काही ग्रामस्थ आपल्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर जोडलेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, कशा पद्धतीची आज तुम्ही सगळे जमलात आणि आपली समस्या मांडतायत, पत्रव्यवहार देखील केल्याचं तुम्ही सांगताय, काय नेमकी परिस्थिती आहे?
माझं नाव नथुराम हरचंद्र वाघमारे. मी उसाल्या गावातील रहिवासी असून सध्या परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की पार्टीवाल्यांनी काही ही जमीन विकत घेतलेली आहे आणि जी जमीन विकत घेतलेली आहे त्या ठिकाणी मोठा डोंगर आहे आणि हा जो उसाले गाव आहे हा सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे, डोंगर वस्तीत वसलेला आहे आणि त्या डोंगराचं खोदकाम केल्यामुळे पावसाच्या महापुरामुळे किंवा पाऊस आल्यानंतर आणि आता एवढं दोन डोंगर खोदले की जरी पाऊस ना आला तरी आज ना उद्या हा डोंगर खाली येणार आहे आणि डोंगर जर खाली आला तर ह्या गावामध्ये जवळजवळ 200 ते 300 लोकं राहतात. या 300 लोकांचा जीव जाण्याची दाट शक्यता आहे. तरी माझी शासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी या संदर्भात, या विषयासंदर्भात लक्ष घालून ग्रामस्थांचे विषय लवकर सोडवावे, ही माझी ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
एकूणच ग्रामस्थांच्या तक्रारी आणि समस्या आपण जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं? आता आपल्या पाठीमागे जो डोंगर बघतोय की तो पूर्णपणे खचलेला आहे, नेमकी काय परिस्थिती आहे, कसं झालं हे?
माझं नाव गणेश किसन खानेकर. ह्या लँड माफियाने जो उन्मत्त माजला आहे, आता हे डोंगर खोदलेलं आहे, ही जशी माळींमध्ये झालेली परिस्थिती, रिसालवाडी झालेली आहे, ही अशी परिस्थिती निर्माण झाली, लोकं एवढी भयभीत झाले की रात्री पाऊस पडेल काय होईल हे सांगता येत नाही.
काय तुमची सरकारकडे मागणी?
सरकारकडे मागणी आहे, सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे, अजित पवार आहेत, तसेच आपले कलेक्टर आहेत, फॉरेस्टवाले आहेत, यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि प्रशासनाने सुद्धा इथे येऊन स्वतः आम्हाला पूर्ण या जागेत न्याय द्यावा.
न्याय देण्याची अपेक्षा आहे. काही महिला भगिनी देखील आहेत ज्या सातत्यानं घरामध्ये असतात आणि त्यांना भीती वाटते. ताई, काय नाव तुमचं?
काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे सध्या सांगा.
माझं नाव अंजना अनिल वाघमारे.
काय परिस्थिती आहे?
परिस्थिती हे डोंगर खोदले त्याची आम्हाला भीती वाटते. गाव आमचं त्याला जॉईंट आहे आणि वरून माती दगड येतात. खूप जोरात पाऊस पडलं तरी आम्हाला रात्रीची झोप नाही येत, ह्याचा आम्हाला त्रास होतो आहे. हीच आमच्या सरकारने आम्हाला या जागेचा आम्हाला न्याय दिला पाहिजे, कारण आम्हाला त्रास आहे, आमच्या गावाला भीती आहे, झोप येत नाही रात्रीची.
सरकारने काय केलं पाहिजे? सरकारने काय केलं? खूप मोठा धोका असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. दादा, काय नाव तुमचं? ज्येष्ठ आहात तुम्ही, गेले अनेक वर्ष तुम्ही या गावामध्ये राहताय आणि सर्वजण तुमचं मार्गदर्शन या ठिकाणी घेतात. काय परिस्थिती आहे एकूणच, कशामुळं ही परिस्थिती उद्भवली असं वाटतंय?
माझं नाव हरिश्चंद्र शंकरराव वाघमारे, माजी पोलीस पाटील. मी रहिवासी उसाळा गावाचा आहे. कारण आता आमच्या गावामध्ये 40 घरं आहेत आणि लोकवस्ती आमची 200-300 लोकवस्ती आमची आहे. आणि क्वार्टेल जागा घेतली आमच्या पूर्व बाजूला, ती पूर्व ती मालकाची मालकाविषयी आमचा काय नाही, पण पार्टीला एक जागा जी घेतली ती जागा त्यांनी खोदकाम केले आहे आणि भयानक खोदकाम करून रात्रीची आम्हाला झोप येत नाही. जास्त जोरात पाऊस लागला तर तो पाऊस लागल्यानंतर ती आम्हाला रात्री पण झोप येत नाही. इकडं आम्हाला काय कोसळून खाली डोंगर येतोय काय होते असं लोकांना भीती मनात होते, भीती वाटते. तर शासनाने याचा विचार करावा हीच आमच्या नम्र विनंती आहे.
तुम्ही काही पत्रव्यवहार वगैरे केलेले आहेत का? खूप मोठी घटना घडण्याची भीती तुमच्या मनामध्ये आहे. प्रशासन स्तरावर पत्रव्यवहार केलेत का? त्याला प्रतिसाद मिळतोय प्रशासनाकडून?
नाही, मिळत नाही, प्रतिसाद आम्हाला मिळत नाही, अजून परत नाही मिळाला. हां, हे लक्ष द्यावं शासनाने आमच्याकडे.
एकूणच आपण बघतोय की raigadh जिल्ह्यामध्ये महाड तालुक्यातील तळीची दुर्घटना असेल किंवा साखर सुतारवाडी पोलादपूर तालुक्यातील दुर्घटना असेल किंवा इर्शाळवाडीची दुर्घटना असेल किंवा अन्य ज्या काही दुर्घटना घडलेल्या आहेत त्या घटनेमधून सरकारनं काही बोध घ्यावा असं देखील हे ग्रामस्थ सुचवत आहेत. आणि अशा पद्धतीने उसाळे या ठिकाणी सातत्यानं पत्रव्यवहार करून देखील कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी सहकार्य मिळताना दिसत नसल्याचा आरोप देखील या ठिकाणी करतायत. स्थानिक प्रशासन असेल त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यावं आणि जे काही इथली परिस्थिती आहे ती बघावी, तसेच नागरिकांना याबाबतच्या उपाययोजना आणि त्यांची सुरक्षा यावर चर्चासत्र देखील गावातल्या ग्रामस्थांबरोबर घ्यावं अशी मागणी येथील नागरिकांची आहे. नागरिकांच्या मनामध्ये भीतीचा गोळा आहे की अतिवृष्टी असेल किंवा तुफान वादळ वारा असेल त्यावेळेस जर ही दरड गावावर आली किंवा डोंगर खचून गावावर आला तर संपूर्ण गाव हे या डोंगराखाली गाडलं जाण्याची भीती आज त्यांना सतावताना दिसतंय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigadh, कोकण.
आणि सावकाश नको, जोरात बोला.